एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते जुन्नर तालुक्यात बिबट्यांच्या हल्ल्याची समस्या अत्यंत गंभीर व ज्वलंत बनल्यामुळे जुन्नर वन विभागाच्या कार्यक्षेत्रात जेरबंद करण्यात आलेले दहा बिबट प्राणी जामनगर गुजरात येथील निवारा केंद्रात आज पाठवण्यात आले असल्याबाबत अमोल सातपुते उपवन संरक्षण जुन्नर यांनी सांगितले जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय आणि प्राणी पुनर्वसन केंद्र असलेल्या जामनगर मधील प्राणी संग्रहालय जुन्नर तालुक्यातील माणिक येथून चार मादी व सहा स्थलांतरित करण्यास केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण दिल्ली यांनी मान्यता दिली होती हे बिबटे तीन महाकाय वातानुकूलित अँब्युलन्समधून नेण्यात येत असून एका वातानुकूलित अॅम्ब्युलन्समध्ये पाच बिबट वाहून नेण्याची क्षमता असून दोन अँब्युलन्समध्ये दहा बिबट तर एक अँब्युलन्स ही आतितडीच्या मदतीसाठी सोबत असणारे जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथे या तीन अँब्युलन्स आज सकाळी पोहोचल्या सोबत गुजरात येथील झू मॅनेजर पशुवैद्यकीय अधिकारी व तेवीस मॅनेजमेंट टीमचे सदस्य पोहोचले माणिकडोह व वन विभाग जुन्नरचे पंधरा अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने आज लगेचच दिवसभरात दहा बिबटे गुजरातमधून आणलेल्या पिंजऱ्यात दिवसभरात चढण्यात आले अमोल सातपुते व वन संरक्षण जुन्नर अमित भिसे सहाय्यक वन संरक्षण जुन्नर प्रदीप चव्हाण वन परिक्षेत्र अधिकारी जुन्नर व मानिकडोह हो पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत हे दहा बिबटे पिंजऱ्यात सुरक्षित दखल घेऊन सोडण्यात आले आज या बिबट्यांची पाठवणी करण्यात आली आहे बिबट्यांना घेऊन जाण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसह वीस ते पंचवीस जणांचे गुजरातचे पदक अँब्युलन्स सोबत असणारे हायड्रॉलिक पद्धतीने दरवाजे उचलण्याची सोय या महाकाय अँब्युलन्स मध्ये असल्याने हे सर्व बिबट सुरक्षितपणे अँब्युलन्स मध्ये चढवले गेले जुन्नर ते जामनगर हा प्रवास लांबचा असल्याने अँब्युलन्स मध्ये बिघाड झाल्यास वा अन्य समस्या उद्भवल्यास ब्रेकडाऊन व्हॅन ही मदतीला देण्यात आली आहे पाठवणी करण्यात येणाऱ्या वैद्यकीय तपासणी करून त्यांना अँल मध्ये दाखल केले गेले त्यानंतर ही वाने जामनगर कडे रवाना करण्यात आल्याचे उपवन संरक्षण जुन्नर यांनी सांगितले जुन्नर वन विभागाने येथील मानव बेबट संघर्ष हाताळण्यासाठी उचललेले हे महत्वपूर्ण पाऊल मानले जाते न्यूज रिपोर्टर विजय बोंबले आज चोवीस तास जुन्नर